जो हल्ला झालेला आहे याचा निषेध अख्ख्या जगानं केलेला आहे भारत भारतकरताच आहे मग संदर्भातली पक्षाची भूमिका आमची असे तर असेच असेलच असेल पण सरकार म्हणून मोदीजींनी आपली देशाची भूमिका जाहीर केलेली आहे जवाब असा मिळेल की ज्याचा विचारही केला नसेल मग वेळ पडली तर पाकिस्तानमध्ये बसून मागच्या वेळी उत्तर दिलेलं आहे याही वेळी वेगळं वे काहीच होणार नाही याचा बदला तर घेतला जाईल आणि जनी जनी ज्यानी ज्याने या ह्याच्यामध्ये सहभागी असतील त्यांना मोदीजींनी सांगितलेलं आहे की कुठं असेल तिथून शोधून काढून त्याला संपवलं जाईल अशा पद्धतीची भूमिका मोदीजींनी घेतलेली आहे आणि आम्ही सगळेजण मोदीजींच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत युद्धाचे डग ज्या पद्धतीनं सध्या आहे दोन्ही बाजूनी सैन्य दोन्ही ह्याच्यावर आलेली आहे युद्ध झालं तर परिस्थिती आपली आहे तशी राज्याच्याकडनं काय असू हे करावं लागतं नाही राज्य मी या देशातला प्रत्येक नागरिक अशावेळी देशासोबत उभा असतो आणि त्यामुळं युद्ध झालं तर काय होईल याच्या संदर्भात कुठल्या भविष्यवाणीची आवश्यकता नाही पाकिस्तानचा नकाशा प्रकाशावर पाकिस्तान दिसणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती होईल त्यामुळं मी आपल्याला ठामपणे सांगेन की युद्ध करणं नाही करणं हा स्ट्रॅटर्जीचा भाग असतो तो मोदीजी निर्णय घेतील सरकार निर्णय घेईल परंतु असं कुठलंही करू पाकिस्तानचं भारत खपवून घेणार नाही या संदर्भात सगळ्यांनी निश्चिंत व्हावं एकीकडे कठोर जे प्रक्रिया आहे ते मोदी पंतप्रधान मोदी घेताना पाहायला मिळतात मात्र कुठेतरी पाकिस्तानला शत्रू राष्ट्र घोषित करण्याची गरज आहे कायम घोषित केलेलं आहे आता तर पाकिस्तानच्या प्रत्येक नागरिकाला देश सोडून जायला सांगितलेला आहे त्यामुळे याच्यापेक्षा वेगळी काही कारवाई असू शकत नाही त्यामुळं पाकिस्तान हा आतंकवाद्यांचा देश आहे हे आपण अनेकदा जाहीर केलेला आहे आणि त्या संदर्भातली भूमिका तर क्लिअर आहे त्यामुळं मी आपल्याला नम्रपणे सांगेन की हा देशाच्या स्ट्रॅटर्जीचा विषय असतो आपल्या पातळीवरचा विषय नसतो त्यामुळं देशाची स्ट्रॅटर्जी आदरणीय मोदीजी जाहीर करतात आणि ते मोदीजींनी जाहीर केले डी सी एम एकनाथ शिंदे जे आहेत ते श्रीनगरमध्ये जाऊन आलेत कुठेतरी त्यांचे अनेक पोस्ट व्हायरल होताना पाहायला मिळतात मात्र फडणवीस साहेब त्या ठिकाणी पोहोचले नाहीत काय सांगा मला आपल्याला नम्रपणे सांगायचं आहे की फडणवीस साहेबांनी इथं राहिले असलेल्या प्रत्येक नागरिकाचा त्या ठिकाणी परत आणण्यासाठी जे प्रयत्न करायला लागते ते केलेले आहेत गिरीश आणि आपण गिरीश महाजन पोचलेले आहेत आणि खास करून अमित भाई तिथं तळ ठोकून होते तुम्हाला माहिती आहे त्यामुळं तिथं आपण सगळ्यांनी जाऊन तिथली व्यवस्था आणि आपल्या पाठीशी फिरवणं मला वाटतं आहे तितकंसं योग्य नाही त्यामुळं माननीय मुख्यमंत्री महोदय आमच्या गृहमंत्र्यांच्या आदरणीय मोदीजींच्या संपर्कात आहेत आणि ते या सगळ्या प्रक्रियेमध्ये सक्रिय आहेत शेवटचा प्रश्न खासदार संजय गायकवाड जे आहेत त्यांनी उर्दू भाषा जी आहे ती पहिलीपासून शिकवायला गरजेचं आहे असं म्हटलंय आता तो प्रश्न त्यांना विचारा मला वाटतं अशी आपली भूमिका संग्राम थोपटेनंतर आता बाबजी काळांना तुम्ही आमंत्रण दिलेलं आहे अजून किती जण विरोधातले यादीवर आहे मुळातच मी आपल्याला सांगेन की भारतीय जनता पक्षासोबत आल्याशिवाय आपल्या मतदारसंघाचा विकास होणार नाही हे समोर असलेल्या प्रत्येक आमदाराचं असं मत झालेलं आहे मग कुठल्या कुठल्या झालेलं या विषयावर मी बोलणार नाही पण आपल्याला नक्की मी सांगेन की छोटी एक आहे की मतदारसंघामध्ये जी जनता आपल्याला निवडून देते आणि निवडून देताना खूप मोठ्या अपेक्षा असतात आणि त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कुठल्या पक्षामध्ये धमक आहे कोण त्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करू शकतो याला एकमेव उत्तर आहे भारतीय जनता पक्ष सर त्यामुळे भारतीय जनता पक्षामध्ये अनेक लोकांनी इच्छा व्यक्त केलेली आहे अनेक लोक आलेली आहेत अनेक लोक भविष्यामध्ये येतील बैठकीला सर्वपक्षीय बैठकीला शिवसेनेची उबाटा सेना हजर नव्हती काय वाटते काय करणं अपेक्षित नाही मला या संदर्भातली माहिती नाही पण एक आहे की अख्खा देश अख्खा देश यावेळी एक आहे आणि ज्या घटनेचा निषेध देशानं केलेला आहे आणि त्याला उत्तर दिलं पाहिजे आणि असं दिलं पाहिजे की येणारा काळ लक्षात ठेवेल असं उत्तर दिलं पाहिजे सगळ्यांची भावना तेव्हा अख्खा देश अख्खा देश आज एकजुट आहे राहुल गांधी आज दौऱ्यावर आहेत जम्मू काश्मीर भागामध्ये महाराष्ट्रातले आमदार संपर्कात आहेत आणि बरेचसेच आमदार आमच्या फडणवीस साहेबांच्या कर्नाटक पासून अनेक जिल्हा राज्यातले